श्रीराम जय राम जय जय राम श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य प्रवचन ऑक्टोबर परमेश्वर आपल्या हृदयात आहे सरकारी नोकर वरिष्ठांच्या हुकुमाप्रमाणे चालत असल्यामुळे त्याच्यावर वैयक्तिक जबाबदारी कसलीही येत नाही आणि करतेपणाही त्याला शिवत नाही त्याप्रमाणे गुरुवर श्रद्धा ठेवून त्याच्या आज्ञेत राहावे लाभ आणि देव जाणे जबाबदारी गुरुवर आणि तोच हे साधन करीत असल्याने कद्यपणाही त्याच्यावरच असणार त्याच्याही पुढे म्हणजे जे जे, जे काही हातून घडते ते ते सर्व त्याच्याच इच्छेने आणि सत्तेने घडते अशी दृढ भावना असली म्हणजे करते पण सोडून अजिबात मोकळे होता येते असे झाले म्हणजे जे जे, जे आपल्या हातून घडते ती त्याचीच सेवा होते मुख्य गोष्ट ही की परमात्मा आपल्या हृदयात आहे आपण त्याच्यात आहोत आपण तोच आहोत अशी दृढ भावना पाहिजे याच्या मधली पायरी म्हणजे परमात्म्याच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्मे करीत आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे यामुळे अभिमान सर्वस्वी जरी न कळला तरी आपल्या हातून वाईट कृत्य तरी घडायचे नाहीत क्षेत्राला क्षेत्रत्व आपण आपल्या भावनेने जर दिले नाही तर तिथे पाणी आणि दगडच आहेत काशी गंगा असे म्हटले म्हणजे पवित्र तेचे संस्कार मनात उभे राहतात पण तिथल्या राहणाऱ्या पुष्कळ लोकांचा तसा भाव नसल्यामुळे ते वर्षा वर्षात ज्ञानासही जात नाहीत यावरून त्यांना ते क्षेत्र असे वाटतच नाही असे दिसते क्षेत्र हे आपल्या भावनेचेच नाही का निर्माण होत मग ते घरच्या घरीच नाही का निर्माण करता येणार याला अर्थातच दृढ भाव असायला पाहिजे

सद्गुरु मला सहाय्य करतील अशी तुमची खात्री पाहिजे म्हणजे त्यांना सहाय्य करावेच लागते याचा अनुभव घेणे हे तुमच्याच हाती नाही का स्वार्थाने कर्मे करणे याचेच नाव प्रपंच आणि निस्वार्थपणाने करणे याचे नाव परमार्थ जो आसक्तीमध्ये नाही तो निस्वार्थी समजावा आसक्ती निघण्याची पहिली पायरी असेल तर ती उदासीनता होईल देव आहे असे निशंखपणे वाटणे हे ज्ञान होय हे ज्ञान भगवंताच्या अनुसंधनात राहिल्याने सहज प्राप्त होते उपासनेचा तर तो राम आपल्या उभा आहे ही भावना उत्पन्न करणे हा होय श्रीराम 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 जय राम जय जय राम, जे जे राम।